ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली. मी वडार महाराष्ट्राचा सांगली शहर शाखेच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजयराव चौगुले यांच्या प्रेरणेने व ममी चौगुले, युवा नेते सुधीर पवार राज्य संघटक मी वडार महाराष्ट्राचा यांच्या प्रेरणेतून सन दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी परीक्षेत दहावी बारावीत यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ वडार समाज पुरस्कृत शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया सर्वोदय विद्यालय सांगली या ठिकाणी संपन्न झाला. या दहावी बारावी विद्यार्थी सत्कार समारंभास उपायुक्त जात पडताळणी समिती सांगलीचे नागेश चौगुले साहेब व लठ्ठे पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य अण्णासाहेब गाजी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार समारंभ करण्यात आले. सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सतीश नाईक, मी वडार महाराष्ट्राचा राज्य सचिव हे होते, तर अजय सावंत, अधीक्षक भूमी अभिलेख हातकणंगले, श्रीराम अलकुंटे, भाजपा भटके विमुक्त युवा नेते Dadaso Manjalkar, sanitary inspector Sangli, Dilip Pawar contractor हे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी उपायुक्त नागेश चौगुले म्हणाले की, सर्वसामान्य दगड फोडणारे, बिगारी काम करणाऱ्या, तळागाळातील मोलमजुरी करणाऱ्यातील तुम्ही मुलं आहात. दहावी बारावी उत्तीर्ण झालाय म्हणून मिरवू नका. यशाची पहिली पायरी चढला आहात. स्पर्धेच्या युगात वावरत असताना मोठं होण्याची स्वप्ने पहा. काबाड कष्ट करून आई वडिलांनी ज्या अर्थाने आपणाला शिक्षण दिले याची जाणीव ठेवा. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास बाळगून झटून अभ्यास करा. आई वडील म्हटले पाहिजेत, माझा मुलगा, माझी मुलगीने नव्वद टक्के मार्क पाडले आहेत, असं सांगताना आई वडिलांना गर्व वाटला पाहिजे. संगत चांगलं ठेवा. गरीब कुटुंबात आहात याची जाणीव ठेवा. डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर व्हावे यासाठी त्यांनी दहावी बारावी उत्तीर्ण यशस्वी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. या दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे स्वागत व प्रास्ताविक सर्वोदय विद्यालयाचे शिक्षक संजय पवार यांनी मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या वतीने मांडले. यावेळी बोलताना लठ्ठे पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य अण्णासाहेब गाजी म्हणाले की, प्रथमतः मी वडार महाराष्ट्राचा संघटनेच्या आयोजकांना व संजय पवार सरांना धन्यवाद देतो की अत्यंत गरीब विद्यार्थ्यांना कोणताही क्लास नसताना पस्तीसपैकी चौतीस विद्यार्थी पास केलेला आहात याचे विशेष कौतुक केले व पुढे म्हणाले, गरीब आहात, टक्केवारी कमी पडली आहे म्हणून संकुचित राहू नका. नकारात्मक विचार सोडून टाका. आत्मविश्वास बाळगा. टेक्निकल शिक्षणाची साथ घ्या. उगाचच बाऊपणा सोडा. डिप्लोमा इंजिनियर झालात तर ज्युनियर इंजिनियरच्या जागा शासकीय, निमशासकीय, खाजगी क्षेत्रात भरपूर जागा उपलब्ध आहेत. दहावी पस्तीस टक्के पडणारी कित्येक मुले मुली आम्ही घडवली आहेत. आम्ही चॅलेंज देऊन कित्येक विद्यार्थी इंजिनियर केले आहेत. फक्त तीन ते चार वर्षे टिंगल टवाळी सोडा. आमच्या कॉलेजची फी साठ हजार आहे, परंतु S C S T V J N टीच्या सर्व विद्यार्थ्यांना सर्व फी माफी आहे. शासनाने आपणास फार सवलती दिल्या आहेत. फक्त शिक्षण घेऊन मी इंजिनियर होणार, हा मोठा कॉन्ट्रॅक्टर किंवा उद्योजक होणार किंवा इंजिनियर होऊन मोठ्या हुद्द्यावर जाणार असं ठरवा. त्यासाठी लागणारी संपूर्ण मदत मी तुम्हाला करण्यास तयार आहे. एवढंच नव्हे तर तुम्हाला शासकीय वसतिगृहात जागा उपलब्ध झाली नाही तर तुम्ही खोली भाड्याने घेऊन शिक्षण घेतलात तर खोलीचे भाड्याचे संपूर्ण रक्कम शासनाकडून तुम्हाला विद्यार्थ्यांना मिळते. त्यामुळे कृपा करून गरीब आहे म्हणून हलके शिक्षण घेऊ नका. विद्यार्थी मित्रांनी व्यसनापासून चार हात लांब राहा, प्रामाणिकपणे अभ्यास करा, यश संपादन करा. यासाठी दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या दहावी बारावी सत्कार समारंभात सर्वोदय को-ऑप हाऊसिंग सोसायटीचे वतीने स्वर्गीय चेअरमन पंडित सावळा वडार यांच्या स्मरणार्थ व स्वर्गीय चेअरमन आनंद शंकर वडर यांच्या स्मरणार्थ सन्मानचिन्ह प्रत्येक यशस्वी विद्यार्थ्यांना देण्यात आले. तसेच वडार समाजाचे अस्तित्व सातत्याने राखणाऱ्या सांस्कृतिक व नियोजनबद्ध गणेश उत्सव, हनुमान जयंती हे सण साजरा करून संस्कृती जपणारी न्यू सर्वोदय मंडळाचे सर्वोदय विद्यालयाचे प्रवेशद्वारावर वडार समाज पुरस्कृत हा शब्द स्वखर्चाने रंगवलं व वडार समाजाच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. याच न्यू सर्वोदय मंडळाच्या वतीने यशस्वी दहावी बारावी विद्यार्थी यांना गौरवपूर्वक सन्मानचिन्ह देऊन मान्यवर व्यक्तींच्या हस्ते सत्कार करण्यात आले. या सत्कार समारंभासाठी अनेकांनी बहुमोल सहकार्य केले. यात सुनील पाथरवट, सहनिबंधक कुपवाड, परशुराम वाघ, अभियंता Sangli M S E B उपआयुक्त राजन नाईक, प्राध्यापक राजू सावंत सर, अरुण वडर, अक्का भोसले, सतीश धोत्रे, मारुती देवकर, संतोष कलकुटगी, वीरेंद्र नागावकर, विनायक कलकुटगी, विजय कलकुटगी, प्रमोद कलकुटगी. यावेळी मान्यवर व्यक्तींच्या हस्ते सांगली शिक्षण संस्थेचे क्लार्क म्हणून बढती मिळवलेले वडार समाजातील हुशार कर्तबगार स्वर्गीय सावळाराम अण्णा यांचे सुपुत्र किरण साळुंके यांचा शाल, गुच्छ व सन्मानपत्र देऊन मान्यवर व्यक्तींच्या हस्ते सत्कार करण्यात आले. यावेळी सत्कार समारंभाचे संयोजन सुधीर कलकुटगी, रवी कलकुटगी यांनी मी वडार महाराष्ट्राच्या वतीने सर्वोदय शिक्षण संजय पवार, वाघमोडे सर, लक्ष्मण भोसले, अरविंद माने यांच्या सहकार्यातून केले. यावेळी अष्टविनायक मंडळाचे सर्व कार्यकर्ते अध्यक्ष अनिल वडर, शेखर कलकुटगी, सुरेश कलकुटगी, सर्जेराव गुंजवटे, महेश वडर, वीरेंद्र कलकुटगी, गिरीश पाथरूट आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावरील मान्यवर दादासो मांजळकर साहेब, सांगली महापालिका sanitary inspector Dilip Pawar, P W D contractor Anna Alkunte, Gajanan Mane, Sarjerao Gunjavate, Mahesh Vadar, Anil Vadar यांच्या शुभहस्ते देखील अनेक विद्यार्थ्यांचा बक्षीस व सन्मानचिन्ह देण्यात आले. शेवटी आभार अमोल धोत्रे यांनी मानले.
अरे त्यांची आई, अरे त्यांची त्यांची मुलगी आहे. हे जेव्हा लोकांच्या तोंडातून हे शब्द निघेल त्यावेळी आपल्या आई बापांची, आपल्या आई बापाने केलेलं कष्टाचं फळ फिटेल.
हा तर असं म्हणू नये, हा मुलगा, अरे हा मुलगा कधीच आयुष्यात पास होणार. हे जर वाक्य ज्यावेळी दुसऱ्या लोकांच्या तोंडून येतील त्यावेळी नक्कीच आपल्या आईबापांना दुःख वाटणार, कारण तुम्हाला माहीत नाही कष्ट काय असतं. आईबापांनी जरी तुमचे आईबाप कोणीही जरी हे कुठलीही काम करत असले तरी सुद्धा ते आईबाप आहेत आणि तुमचं पोट भरतात. ते जो बाप उन्हामध्ये काम करतो, पावसात काम करतो, ज्याची आई उन्हामध्ये काम करते, पावसात काम करते, हे काम हे त्यांच्या स्वतःसाठी कधीच करत नाही, हे तुमच्यासाठी करतात. बरोबर आहे ना? त्यांनी कमवल्यानंतर तुम्हाला अर्धी भाकरी गरम गरम भाकरी मिळते का नाही? मिळतं ना? मिळतं ना? चांगलं चांगलं खायला मिळतं ना? मी मुद्दाम म्हणून बोलतो, आज मला संधी मिळाली तुम्हाला बोलण्याची, कारण ऑफिसमध्ये आल्यानंतर ना फार चांगले चांगले लोक येतात, त्यांच्याशी काय बोलण्यात अर्थ राहत नाही. हा, म्हणजे आज मला संधी काय आहे मुद्दा म्हणून आपल्याला पुढे जायचं आहे म्हणून तुम्हाला सांगायचं. म्हणजे आई बाप आपल्याला चांगलं चांगलं आपल्यासाठी कमवतात, आपल्या पोटासाठी. कुठली आई म्हणली का माझ्या मुलाला उपाशी ठेवावं? का रे मुलांनो, कुठलं वडील म्हणतंय का माझ्या मुलाला उपाशी ठेवावं, मुलीला उपाशी ठेवावं? नाही ना? त्या बिचाऱ्याने तीनशे रुपये कमवून आणलेलं काय करायला? तुमचं शंभर रुपये तरी तुमच्या चांगले गरम गरम भाकरीसाठी खर्च करतो का नाही कधी? मग तुम्हाला काय असं वाटत नाही की माझ्या आई वडील जर एवढं कमवत असतील तर मी माझ्या आई वडिलांसाठी काहीतरी करावं? दहावीला नव्वद टक्के घ्यावं, बारावीला एक नव्वद टक्के घ्यावं, माझ्या आई वडिलांनी केलेल्या कष्टाचं फळ मी पूर्ण करावं, असं आपल्याला पण वाटायला पाहिजे का नाही? वाटायला पाहिजे का? बरोबर आहे? चुकीचं सांगतो का? बरोबर आहे का नाही? म्हणून आज तुम्ही महत्वाच्या पल्ल्यांवर आहात. दहावी पास झालेला आहे, महत्वाचा पल्ला आहे आता. हे हे तुमचं जे तीन चार वर्ष आहेत ना, तुमचे आयुष्य बदलणारे वर्ष आहेत, तुमचं कुटुंबाचे आयुष्य बदलणारे वर्ष आहेत. म्हणून या तीन चार वर्षामध्ये चांगलं मनापासून, आज सर म्हणले पन्नास टक्के, आता पन्नास टक्के नाही आहे, नक्कीच नव्वद टक्के. पुढच्या वेळी तुम्ही दहावीचे पोरं बारावीला ज्यावेळेस सत्कारला मी येईन तरी प्रत्येकाने असं म्हणायला पाहिजे अभिमानानं, तुम्ही सांगितलं ना आज मी नव्वद टक्के घेतलं, तुम्ही सांगितलं ना आज शंभर टक्के घेतलं. मन रक्त पेटून उठायला पाहिजे.
बरोबर आहे? म्हणून प्लॅनिंग करा, चांगलं चांगला अभ्यास करा. डोक्यामध्ये फक्त तुम्ही एक ठेवा, मला काहीतरी व्हायचं आहे, मला काहीतरी घडवायचं आहे आणि आयुष्यामध्ये मी फार पुढे जाणार, फार पुढे जाणार. म्हणजे मी असं काहीतरी करेन, लोक मला बघत बसायला पाहिजे, लोक विचारायला पाहिजे. असं मी माझ्या पद्धतीने मी अभ्यास करेन आणि भविष्यामध्ये फार मोठं होईल. हे ध्येय, हे धोरण तुम्ही जोपर्यंत तुमच्या डोक्यात ठेवणार नाही तोपर्यंत तुम्ही यशस्वी होणार नाही, हे लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही तिथंच सर्व गोष्टी तिथंच राहणार. उशीर झाला ना, कारण.